तुझ्या भक्तीला, वर्षाच्या नियमाला अरे बाळ म्हटलंस तर मी तुझी दुरुंबर आंबील, तुझी दुरुंबर बाळ म्हटलंस तर खीर प्रसाद खाण्यासाठी रे बाळ म्हटलंस तर हा बाळू धनगर रे बाळ म्हटलंस तर हजर झालेला रे बाळ म्हटलंस तर.
अण्णा.
अरे काय सांगालोय?
होय म्हणा की.
अरे हा जो वर्षाचा बाळ म्हटलंस तर नियम आहे चालवत चल.
हो.
अरे वर्षाचा जेवढा माझा नियम चालवशील तेवढं काही सुद्धा तुला कमी पडू देणार नाही. हा बाळू धनगरचा शब्द रे बाळ म्हटलंस तर. साहेब अरे बाळ म्हटलंस तर करत्या कार्यात, ढोरागुरात, मुला माणसात, शेताभातात बाळ म्हटलंस तर जे इलापिडा असेल जाळून भस्म करतो.
होय.
हा धनधान्यात पैशा अडक्या मुला माणसात या जाधव भक्ताचा वाडा भरून देतो रे बाळ म्हटलंस तर काही सुद्धा काळजी करू नकोस. काय सांगतोय? अरे तू एक रुपया खर्च केलास तर तुझं शंभर रुपये तयार आहे. तू माझ्यासाठी शंभर रुपये खर्च केलास तर हजार रुपये तुझं तयार आहे.
होय.
देणारा मी जबरदस्त आहे, घेणारा तू घट्ट राहा.
होय.
काय सांगतोय? चाल आता रे, आज वर्षाचा दिवस रे बाळ म्हटलंस तर सोन्याचा दाखवतो. काय सांगतोय?
हा.
बाळ म्हटलंस तर मुला माणसात यश येतो. चाल काळजी करू. चल ताईचा पुढे.
ताई या.
अरे बाळ म्हटलंस तर चल सांगतोय की तुझी खुळी कावडी सेवा चकली बघून मी प्रसन्न झालो. काय सांगालोय? चाल जेवढे मुनिया देव गोसावीची सेवा चकली असेल माझं यश. चल चल बाळ म्हटलं बाळ चल पुढे. अरे मनातला बाळ मनात देतो, जे काय तुझं करते कार्य चालू आहे ढोरागुरा तुझ्या काय सांगतोय?
मामा मागे जा.
कामाधंद्यात यश देतो, चंचलपणा करू नकोस. काय सांगतोय? एक चित्त राहून कार्य कर. काही चाल.